मोहरी, जिरे आणि एक दोन मिनटं कांदा पहिला भाजून घेते. कांदा भाजायला तोपर्यंत मिरची, आलं, लसूण तेल छान तापलं आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो टोमॅटो एक दोन मिनटं भाजून घ्यायचा. चालू आहे तोपर्यंत कांदा टोमॅटो झाला. आता एक पालक, अर्धा पालक मी धुवून स्वच्छ चिरून ठेवला. अगदी घरच्या घरी कमी साहित्य मस्त होते. उन्हाळ्याचा भाकरी चपाती रात्री त्यामुळे अशा प्रकारचं काहीतरी करायचं. आलं, लसूण, मिरची पेस्ट असं मोठं मोठं करायचं. मिक्सरला केलं की नाहीच होतं, तेवढी टेस्ट येत नाही. जरा छान भाजून घ्यायचं. आता ह्याच्यात एक वाटी तांदूळ घालायचा. अवेलेबल आहे पण तांदूळ घालायचं. आता जरासा तांदूळ पण असा भाजून घ्यायचा. तिखट ऑलरेडी घातलेला आहेच, तिखट घालायचा काय प्रश्न नाही. मीठ मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त. लाल तिखट घालायची गरज नाही, कारण मी हिरवी मिरची चेचून घातलेली. थोडीशी धनेपूड, जिरेपूड असं आणि कॅशो अर्धे अर्धे करून घालायचे.
आता हे सगळं मस्तपैकी शिजायला. बेदाणे. आता काय करायचं, ह्याच्यात गार पाणी घालायचं आणि गरम पाणी घालायचं. ऑलरेडी मी गरम पाणी केलेलं आहे, हात घालता येत नाही, मोजून घालायचं पाहिजे. त्याला दोन वाटी पाणी आहे आणि व्हेजिटेबल्सला म्हणून एक दीड वाटी असते. आता ह्याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. मस्तपैकी कढाई पुलाव खाण्यासाठी तयार होतो. आता एक उकळी आल्या, बारीक करून ठेवून काढायचं. एक दहा मिनिटांनी बघायचं. भात खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यात तूप घालून तूप घट्ट आहे पडतो. पालक भात खाण्यासाठी तयार आहे, पालक राईस. माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर करा.